नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत जिल्हा न्यायालय भरती प्रज्ञा प्रकाशन यांनी प्रकाशित केलेलं महाराष्ट्रातील सर्व न्यायालयीन भरतीसाठी उपयुक्त असं पुस्तक. शिपाई हमाल फराससाठी उच्च न्यायालय मुंबई, नागपूर, औरंगाबाद खंडपीठ या ठिकाणी परीक्षा होणार आहेत. त्या जागेसाठी मुंबईसाठी पाचशे सत्तर जागा आहेत, नागपूरसाठी एकशे पंधरा आहेत, औरंगाबाद खंडपीठासाठी दोनशे दोन जागा आहेत. अपंगांसाठी म्हणजे दिव्यांगांसाठी तेवीस जागा राखीव आहेत मुंबईसाठी, नागपूर खंडपीठासाठी पाच, औरंगाबाद खंडपीठासाठी आठ. निवड यादी पाचशे सत्तेचाळीस असणार आहे मुंबईची, त्यानंतर एकशे दहा नागपूरची आणि औरंगाबाद खंडपीठाची एकशे चौऱ्याण्णव. प्रतीक्षा यादीमध्ये ठेवणार एकशे सदोतीस, नागपूरसाठी अठ्ठावीस, औरंगाबादसाठी अठ्ठेचाळीस. शिपाई हमाल फराश या पदाचे वेतन असणार आहे मॅट्रिक्सप्रमाणे एस थ्री सोळा हजार सहाशे ते बावन्न हजार चारशे व नियमाप्रमाणे भत्ते मिळणार आहेत. दिव्यांगांसाठी राखीव असलेली पदे मुंबई उच्च न्यायालयाने मार्गदर्शक तत्त्वे तयार केल्यानंतर भविष्यात भरण्यात येतील. त्याच्यानंतर तिने खुला वर्गासाठी पण दिलेलं आहे. वयोमर्यादा अठरा असणार आहे आणि कमाल अडतीस आणि महाराष्ट्र शासनाने निर्देश केलेल्या अनुसूचित जाती जमाती आणि इतर वर्गासाठी त्रेचाळीस वर्ष वयोमर्यादा मर्यादा असणार आहेत. आणि शासकीय कर्मचारी आणि न्यायालयीन कर्मचारी विहित मार्गाने अर्ज करणाऱ्यांसाठी ला-, लागू नाही वयोमर्यादा. त्यानंतर निवड प्रक्रिया कशी होणार आहे? लेखी परीक्षा तीस गुण आहे, शारीरिक क्षमता विशेष माहिती दहा गुण आहे, मुलाखत दहा गुण आहे, असे टोटल पन्नास गुण होणार आहेत. लेखी चाचणी परीक्षेमध्ये वस्तुनिष्ठ न्यायविधी निवडीचे प्रश्न असणार आहेत. या पद्धतीने परीक्षा होणार आहे. लिपिकसाठी पण मी सांगणार आहे काय काय आहे ते. पुस्तकामध्ये न्यायालयीन संदर्भातील माहिती दिलेली आहे, संगणक दिलेला आहे, मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण विषयाचे समाविष्ट केलेलं आहे. वर कनिष्ठ लिपिक प्रश्नपत्रिका दोन हजार चोवीस स्पष्टीकरणासह दिले आहे. तेवीस चोवीसच्या प्रश्नपत्रिका पण या पुस्तकात समाविष्ट केलेल्या आहे. आपण पुस्तक बघतच आहोत, पुस्तकात काय काय आहे. दोन हजार सव्वीसची आवृत्ती आहे. लिपिक, कनिष्ठ लिपिक, शिपाई आणि हमाल भरतीसाठी हे उपयुक्त पुस्तक आहे. प्रज्ञा प्रकाशन म्हणजे निकिता प्रकाशन लातूर यांनी प्रकाशित केलेलं हे पुस्तक आहे. आपण पुस्तक बघतच आहोत, काय काय आहे पुस्तकात आहे. अनुक्रमणिका बघितली, विषय काय आहे त्याच्यात ते बघितले, पुस्तक चाललं कसं आहे ते. हे पुस्तक तुम्हाला आयडियल बुक कंपनी दादर येथे उपलब्ध होईल. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, तिथून तुम्ही हे पुस्तक जिल्हा परिषद उच्च न्यायालयाची विकत घेऊ शकता. या पुस्तकाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवीन येणाऱ्या पुस्तकांचा बुक रिव्ह्यू माझ्या चॅनल तुम्हाला बघायला मिळेल. धन्यवाद.